shriswamisamarth. तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये गुरुचरित्राचे संपूर्ण नियम काय आहेत, त्याच्या अटी काय आहेत, त्याच्यासाठी काय काय पथ्य पाळावे लागतात, गुरुचरित्राच्या आदल्या दिवशी काय करायचं, या सगळ्या गोष्टी आपण कारणांसहित बघितल्या आहेत. आता या व्हिडिओमध्ये आपण गुरुचरित्राची मांडणी कशी करायची, सुरुवात कशी करायची आणि सांगता कशी करायची आणि काही जे पॉईंट्स जे कालच्या व्हिडिओमध्ये राहून गेले ते आपण आता या व्हिडिओमध्ये बघूया. तर बघा, आता Dattasaptah चालू होतोय आहे. हा वीक अत्यंत आनंददायक आणि खूप सुंदर हा आठवडा असतो. हे 7 दिवस कसे चालले जातात आता आपल्यालाही कळत नाही. तर बघा, या सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला parayan म्हणजे सगळ्यांना करायचंच करायचं आहे गुरुचरित्राचं. जर parayan तुमच्याकडून होणार शक्य नसेल तर निदान दत्तांचं स्मरण जितकं करता येईल या 7 दिवसात तितकं करा. बघा, parayan चालू होण्याच्या आधी आपल्याला त्या दिवशी आपल्याला स्वामी महाराजांना एक नारळ ठेवायचा आहे आणि त्यांना विनंती करायची आहे, मी गुरुचरित्राला बसत आहे आणि माझं पूर्ण parayan निर्विघ्नपणे होऊ द्या, असं नारळ वाहून आपल्याला नमस्कार करायचा आहे. जर गुरुचरित्राचे parayan तुम्ही केंद्रामध्ये जाऊन करत असाल तर अतिउत्तम. तिथली भूमी आधीच मंत्रस्तोत्रांनी पवित्र असते, स्वच्छ असते, ती तिथे योग्य पद्धतीने मांडणी करून तुमची पारायणाला सुरुवात होईल. पण जर का तुम्ही गुरुचरित्र पारायण घरी करत असाल तर काय करायचं, जिथे आपण पारायणाला बसणार आहोत ती जागा पहिले स्वच्छ गोमूत्राने पुसून घ्यायची आहे. गुरुचरित्राला जी व्यक्ती parayan करण्याला बसणार आहे तिने सकाळी आंघोळ झाल्यावर सर्व घरात गोमूत्र शिंपडून घ्यायचं, सर्व घर पवित्र करायचं. त्यानंतर घरात एकदम प्रसन्न आनंदी वातावरण ठेवायचं. मांडणी करताना समोरासमोर 2 आसन ठेवायचे. शक्यतोवर चौरंग घ्यायचा, चौरंगासमोर आपलं आसन बसण्यासाठी ठेवावं. आदल्या दिवशी आपण आसनासहित सर्व स्वच्छ करून घ्यायचं, पाण्याने धुवून वगैरे सर्व आसनं अशी सुचिरभूत करून घ्यायची. बघा, समोरासमोर 2 आसन ठेवायची किंवा आपण चौरंगात सुद्धा ठेवू शकतो. चौरंगावर काय करायचं, गुरुचरित्र ग्रंथ ठेवण्यासाठी आपल्याला चौरंगावर एक स्वच्छ पिवळ्या, लाल किंवा केशरी रंगाचं एक कापड अंथरायचं आहे असं पूर्ण चौरंगावरून पूर्ण, आणि त्याला त्याच्यासहित आपल्याला चौरंगाला पिवळ्या धाग्याने 5 वेढे मारायचे आहे. तर त्यावर आपल्याला आपला ग्रंथ ठेवायचा आहे. बघा, अशी व्यवस्थित अरेंजमेंट करायची की आपण जिथे ग्रंथ मांडणार आहोत त्याच्या मागे आपल्याला दत्तगुरूंचा फोटो मांडायचा आहे. फोटोच्या बाजूला आपल्याला तिथे कळससुद्धा स्थापायचा आहे. कळसाची प्राणप्रतिष्ठा करून घ्यायची आहे 7 दिवसासाठी. त्यानंतर आपल्याला रोज धूप दीप दाखवून, फुलं वाहून, गंध अक्षदा वाहून आपल्याला रोज फोटोची आणि कळसाची सुद्धा पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला रोज ग्रंथाची सुद्धा फूल वाहून त्याचा नमस्कार करून मगच वाचनाला सुरुवात करायची आहे. तर आता बघा, आपल्याला ग्रंथाची जी सुरुवात करायची आहे वाचनाची, त्याच्या पहिले सगळ्यात महत्त्वाची स्टेप असते ती संकल्पाची. दत्तांचा जर फोटो नसेल तर तिथे आपण एक सुपारी म्हणून, दत्तांची प्रतीक म्हणून आपण तिथे सुपारी मांडावी व त्याची पूजा करावी. कुठलं पण शुभकार्य आपण करायला घेतलं तर संकल्पाशिवाय ते करू नये, संकल्पाने ते पूर्णत्वास येतं. तर संकल्प आपण सगळ्यात पहिले संकल्प करतो. संकल्प करताना एक हातामध्ये आपल्याला पाणी, अक्षदा आणि फूल वाहून आपल्याला आपला संकल्प बोलायचा आहे. आपलं नाव, आपल्या गोत्राचं नाव, आपली काय इच्छा आहे, आपण कशासाठी गुरुचरित्र करतोय ते सगळं बोलून मनोमन प्रार्थना करून आपल्याला एका तामणामध्ये तो पाणी ते सोडून द्यायचं आहे. संकल्प झाल्यावर आपण वाचनाला सुरुवात करू शकतो. तर बघा, वाचन सुरू करण्याच्या पहिले आपल्याला आवर्जून एक माळ गायत्री मंत्राची, एक माळ स्वामी समर्थांची, त्याच्यानंतर स्वामी स्तवन आणि गणपती अथर्वशीर्ष एवढं सगळं म्हणूनच मग वाचनाला सुरुवात करायची असते. parayan काळात आपल्याला आपली नित्यपूजा, नित्यसेवा, जे काही आपण सेवा करतो ती सर्व करायची आहे. त्यातलं कुठल्याच गोष्ट टाळायची नाही. आपण जे नित्यसेवा करतो किंवा जे काही पाठपूजा करतो ते सगळं करूनच आपल्याला सेवा करायची आहे, आपल्याला parayan करायचं आहे. अशी जागा निवडा की आपलं फेसिंग जे पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे येईल. बघा, हा ग्रंथ खूप पवित्र आहे, यातलं एक एक अक्षर सोन्यासारखं आहे. तर आपण जेव्हा वाचन करू तेव्हा ते मोठ्याने स्पष्ट शब्दात आणि एकदम एका लयीत आपण वाचन करावं. म्हणजे जे घरातले इतर मंडळी असतील त्यांनीसुद्धा ते ऐकलं तर त्यांनासुद्धा त्याचा लाभ होईल. म्हणजे वाचन एकदम स्पष्ट असावं. जे जे शब्द, जो अक्षर आपण वाचतो त्याच्याकडे आपलं लक्ष असावं, त्याच्यातून काय अर्थ निघतो त्याच्याकडेच आपलं पूर्ण लक्ष केंद्रित असावं. तुम्ही असा अनुभव घेसाल की जेव्हा जेव्हा आपलं parayan चालू असतं गुरुचरित्राचं तेव्हा एकदम सूक्ष्म स्वरूपात दत्त महाराज तिथून एक चक्कर मारतातच. त्यामुळे पूर्ण शांतता ठेवून, पूर्ण मन एकाग्र करून आणि एकदम मनापासून आपल्याला हे parayan करायचं आहे. 7 दिवसात आपल्याला आपली एकच जागा असते, ती जागा आपल्याला बदलायला चालत नाही, आसन बदलायला चालत नाही. त्यानंतर आपण एकदा वाचायला सुरुवात केली की आपल्याला मध्येच उठू नये, मधात उठायचं नाही. एकदा वाचन पूर्ण केलं की मगच आपल्याला उठता येतं. तर बघा, जास्तीत जास्त रोज जास्तीत जास्त 1.5-2 तासाच्या वर तुम्हाला वेळ लागत नाही. तुम्ही किती पण स्लो वाचणारे असाल, मीडियम वाचणारे असाल तर 2 तासाच्या वर तुम्हाला वेळ लागतच नाही. तर 2 तास तुम्ही बसू शकाल या तयारीनेच तुम्ही ग्रंथ वाचनाला सुरुवात करायची. पूर्ण आपण रोज जेव्हा वाचायला बसू तेव्हा आपल्या शेजारी एक तुपाचं निरंजन आपल्याला लावून ठेवायचं. शेवटच्या दिवशी काय करायचं, शेवटच्या दिवशी सांगतेच्या दिवशी काय करायचं, तुमचं वाचन पूर्ण होईपर्यंत तिकडे तुमचा नैवेद्य तयार पाहिजे. नैवेद्य तयार झाला की तुम्हाला 3 नैवेद्य काढायचे असतात. एक गुरुचरित्राचा म्हणजे दत्त महाराजांचा, एक कुलदेवताचा आणि एक स्वामी महाराजांचा, असे 3 नैवेद्य काढायचे. आणि रोजचा आपला नैवेद्य असतोच, गाईचा आपण काढतो किंवा पितरांचा पण नैवेद्य आपण काढतो. हे सगळे नैवेद्य आपल्याला आपलं शेवटच्या दिवशीचं वाचन व्हायच्या आधी काढायचे असतात. तर कुठे कुठे 8व्या दिवशी करतात सांगता, तर 8व्या दिवशी मग तुम्हाला वाचन नसतं, 8व्या दिवशी फक्त नैवेद्य दाखवण्याचं काम असतं. पण 7व्या दिवशी जर सांगता करत असाल तर 7व्या दिवशी हे सगळे नैवेद्य तुमचे वाचन व्हायच्या वेळी तुमचे तयार पाहिजे. तर बघा, हे सर्व नैवेद्य आपल्याला दाखवायचे आहेत व्यवस्थित मंडल करून. आणि प्रत्येक नैवेद्यावर, प्रत्येक पदार्थावर आपल्याला तुळशीपत्र ठेवायचे आहे. तुळशीपत्रांनीच आपल्याला सगळे नैवेद्य दाखवायचे आहे. यातला काही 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 ठिकाणी पोथीचा नैवेद्य वेगळा आणि दत्त महाराजांचा नैवेद्य वेगळा असंही काढतात. तर दत्त महाराजांचा नैवेद्य तुम्हाला गाईला द्यायचा असतो. पण असं होतं की शहरामध्ये तुम्हाला पटकन गाय दिसत नाही, सापडत नाही, तर दत्त महाराजांचा नैवेद्यसुद्धा तुम्ही स्वतःच घरच्या घरी आपल्या घरच्याच लोकांनी तो खाल्ला तरी चालतो. पोथीचा नैवेद्य जो कोणी पोथीचं वाचन करतो त्यांनी खावा. आणि अशा प्रकारे आपण ग्रंथाची सांगता करत असतो. नैवेद्य दाखवल्यावर आरती करून आपल्याला ग्रंथाची समाप्ती करायची आहे. आणि जो सुपारी रूपात आपण दत्तांची स्थापना केली आहे त्याला आपल्याला विधिवत विसर्जन करायचं आहे. आणि ग्रंथ थोडासा हलवून नमस्कार, आरती झाल्यावर नमस्कार करून ग्रंथाची सांगता करायची आहे. शेवटच्या दिवशी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते की आपल्याला एक mehun जेवू घालायचा असतो.
जर कोणी पण दुसऱ्या कुळातलं कोणी पण एक जोडपं जर जेवायला आपण बोलवलं तर त्यांना यथाशक्ती आपण ओटी भरून आणि काही दान द्यायचं असेल तर ते देऊन आपण त्यांना नमस्कार करून त्यांना जेवू घालायचं असतं शेवटच्या दिवशी. ही एक महत्त्वाची स्टेप आहे गुरुचरित्र सांगतेची. parayan काळात कोणी मागणारे, कोणी दारावर कोणी भिक्षुक जर आलं तर त्यांना यथाशक्ती काहीतरी दान द्यायचं असतं. पारायणाची सांगता झाल्यानंतर चौरंगाला जे आपण कंकण बांधलेलं आहे ते आपण व्यवस्थितपणे सोडवून ते आपल्या हातामध्ये आपण ते बांधून घ्यायचं असतं. ज्यांना दत्त सप्ताहामध्ये parayan करणं शक्य नसेल तर त्यांनी दत्तांचा मंत्र म्हणा, आता नित्यसेवेमध्ये आपल्याला मंत्र विभागामध्ये दत्तांचं मंत्र आहे तर दत्तांचा मंत्र म्हणा, जप म्हणा, नामस्मरण म्हणा, जास्तीत जास्त जितकं शक्य होईल तितकं आपल्याला नामस्मरण करायचं आहे दत्त जयंतीपर्यंत. किंवा जर तुम्ही केंद्रात जात असाल तर तिथे प्रहरांची सेवा असते तर प्रहरांची सेवा घ्या किंवा विविध प्रकारचे याग होतात या दत्त सप्ताहामध्ये, तर ते यागाला तुम्ही उपस्थित राहा. जितकी सेवा आपल्याकडून होईल तितकी करा, मनोभावे करा, त्याचं फळ तुम्हाला नक्कीच मिळेल, याची अनुभूती तुम्ही स्वतः घ्या. तर बघा, छोटीशी माहिती होती तुमच्यापर्यंत मला शेअर करायची होती. जास्तीत जास्त जणांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचा, सगळे गुरुचरित्राला बसावे हाच या मागचा उद्देश आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी.